नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन माहिती हक्काची या मराठी यूट्यूब चॅनलवर मी Vishal Ubale आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुमचे आधार कार्ड जर खराब झाले असेल किंवा हरवले असेल तर तुम्ही तुमच्या आधार कार्ड नंबरवरून तुमचे आधार कार्ड कसे डाऊनलोड करायचे, तसेच तुमच्याकडे जर तुम्ही आधार कार्ड अपडेट केले असेल तर पावतीवरून आधार कार्ड कसे डाऊनलोड करायचे ही माहिती आपण सविस्तरपणे स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आधार कार्ड डाऊनलोड करण्यासाठी तुमच्या मोबाईलमधील कोणते एक ब्राउझर ओपन करा व सर्च बारमध्ये uidai.gov.in असे सर्च करा. असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. तर यामध्ये तुम्हाला जी भाषा पाहिजे असेल ती भाषा निवडून घ्या. भाषा निवडल्यानंतर तुमच्यासमोर परत असा नवीन पेज ओपन झालेला आहे. तर यामध्ये डाउनलोड आधार, आधार कार्ड डाऊनलोड करा या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पुन्हा नवीन पेज ओपन होईल. तर याला वरती स्क्रोल करून 2 नंबरचा ऑप्शन डाउनलोड आधार या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर 3 ऑप्शन इथं दिसत आहे. आधार कार्ड नंबर, तसेच इलॉर्मेंट ID number आणि व्हर्च्युअल ID number. तर तुमच्याकडे आधार कार्ड नंबर असेल तर तुम्ही आधार कार्ड नंबर टाकू शकता. तसेच तुमच्याकडे जर तुमचे नुकतेच आधार अपडेट केलेले असेल तर तुम्ही पावती नंबरही टाकू शकता. तर पावती नंबर इलॉर्मेंट ID टाकण्यासाठी 2 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही इथे तुमची इलॉर्मेंट ID टाकू शकता. परंतु माझ्याकडे आधार नंबर असल्या कारणाने मी इथे माझा आधार नंबर टाकून घेतो. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली जसा दिसत आहे तसा कॅप्चा कोड टाकून घ्या. कॅप्चा कोड टाकल्यानंतर सेंड OTP या ऑप्शनवर क्लिक करा. सेंड OTP या ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्या मोबाईलवर लगेच एक OTP येईल. तो OTP इथे टाका. OTP टाकून झाल्यानंतर व्हेरीफाय अँड डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करा. व्हेरीफाय अँड डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करताच तुमचे आधार कार्ड डाउनलोड होण्यास सुरुवात होईल. तर इथे तुम्ही बघू शकता, congratulation, your Aadhaar card has been successful download हा ऑप्शन आलेला आहे.
तर तुम्ही इथे पाहू शकता, आधार कार्डसुद्धा इथे डाउनलोड झालेलं आहे.
PDF open करण्यासाठी त्या PDFवर ओपन करा आणि पासवर्ड म्हणजेच तुमचे नावाचे सुरुवातीचे 4 अक्षर कॅपिटल लेटरमध्ये टाका. त्यानंतर तुमच्या जन्मतारखेचे लास्टचे 4 अंक टाका.
आणि ओपन या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर तुमचे आधार कार्ड हे ओपन होईल. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या इतर मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.